सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी शास्त्री चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. यानंतर महापालिका मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त शिल्पा दरेकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर पहिल्या मजल्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्रास सुद्धा अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमात सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सहाय्यक आयुक्त विद्या घुगे सानप, मानसिंग पाटील, नगर सचिव चंद्रकांत आडके, आस्थापना अधिकारी विनायक शिंदे, जलनिसारण अभियंता चिदानंद कुरणी, पाणीपुरवठा विशेष कार्य अधिकारी सुनील पाटील, प्रशासकीय अधिकारी अशोक माणकापुरे, चिंतामणी कांबळे, विनायक जमदाडे, विकास कांबळे, माणिक गोंधळे आदींसह मनपा कर्मचारी उपस्थित होते.